नमस्कार, मी जयंती वाघधरे. मित्रांनो, BMC निवडणुका का लढवल्या जातात? तर BMC निवडणुका या स्थानिकांच्या हितासाठी असतात आणि स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या निवडणुका लढवल्या जातात. एक प्रतिनिधी निवडला जातो. आज माझ्यासोबत आहेत Rupesh Malusare. खूप खूप स्वागत आहे. तुमच्या पत्नी Rashmi Malusare या सांताक्रूज प्रभाग क्रमांक 94 इथून निवडणूक लढवत आहेत आणि अगदी सुरुवातीला पहिला प्रश्न म्हणजे त्या आता प्रचारात खूप जास्त बिझी आहेत, त्यामुळे आपल्याला वेळ देऊ शकत नाही आहे. तर अगदी सुरुवातीला मला हा प्रश्न करायचा आहे की तुमचं बालपण इथे गेलेलं आहे, तुमच्या दोघांचंही बालपण इथे गेलेलं आहे, तुम्ही लहानाचे मोठे इथे झालात, त्यामुळे इथल्या स्थानिकांचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला चांगलेच माहीत आहेत. तर अगदी सुरुवातीला मला इथल्या लोकांचे जे मुख्य प्रश्न आहेत ते काय आहेत, म्हणजे ज्याच्याकडे तातडीनं लक्ष द्यायलाच हवं असं तुम्हाला वाटतं?
ताई, खूप खूप धन्यवाद. सर्वप्रथम आपण या पॉडकास्टसाठी आपला वेळ उपलब्ध करून दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. माझी पत्नी जी आहे Rashmi Rupesh Malusare, हिचं माहेर हे शांतीलाल कंपाऊंड जवाहरनगर आणि आमचं मूळ घर हे हनुमान कॉलनी डवरी कॉलनी इथे आम्ही लहानपणापासून आमचं त्या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे. त्यानंतर साधारणतः 2009मध्ये आमच्याकडे एक शिवालिक व्हेंचर्स नावाचे विकासक आले आणि बराचसा स्लम एरिया असल्यामुळे डिमोलिशन झालं आणि आम्हाला दुसरीकडे राहायला जावं लागलं. आता एक 6 महिन्यापूर्वी आम्हाला आमच्या घराचं पजेशन मिळालेलं आहे आणि आम्ही पुन्हा आमच्या मूळ घरामध्ये शिफ्ट झालेलो आहोत. तर तुम्ही जो प्रश्न केलात की इथले जे मूळ प्रश्न आहेत, तर पहिला जो मूळ प्रश्न आहे तो घरांचाच आहे. प्रभाग क्रमांक 94 हा पूर्णतः स्लम डॉमिनेटेड एरिया आहे, पूर्णपणे झोपडपट्टी या विभागामध्ये आहे आणि दोन प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आणि जटिल झालेले आहेत. पहिला प्रश्न तर SRAचा आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जी SRA योजना राबवली जाते त्यामध्ये शिवालिक व्हेंचर्स नामक विकासकाला त्रिके म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी परवानगी दिली गेली आणि त्रिके दिल्यामुळे दुसरा कोणताही विकासक या ठिकाणी येऊ शकत नाही, त्यामुळे त्याची एक मक्तेदारी आमच्या विभागात झालेली आहे. आणि साधारणतः 14 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी जी घरं डिमॉलिशन केली गेली त्यांना अद्यापपर्यंत घरं मिळाली नाही आहेत. त्यांची अवस्था इतकी बिकट आहे की त्यांना घर भाडंसुद्धा मिळत नाही आणि जे लोकं ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहायला आहेत त्या ट्रान्झिट कॅम्पची अवस्था अत्यंत दयनीय आणि ते जीर्णावस्थेत ते ट्रान्झिट कॅम्प गेलेले आहेत. तर SRAच्या अखत्यारीत हा जो काही प्रश्न आहे हा खूप गंभीर झालेला आहे आणि त्या संदर्भात अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे, अनेक निवेदनं आम्ही आमच्या माध्यमातून केलेली आहे. सतत त्याचा पाठपुरावा चालू आहे, पण त्याला अद्यापर्यंत ते यश आलेलं नाही आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे संरक्षण दलावरील ज्या जमिनीवरील घरं आहेत, म्हणजे डिफेन्स लँडवरती आमच्याकडे साधारणतः 10,000पेक्षा जास्त जास्त झोपडपट्टी आहेत आणि त्या घरांनासुद्धा विकासासाठी जे ना हरकत प्रमाणपत्र केंद्र सरकारकडनं आणि राज्य सरकारकडनं मिळायला हवं ते अद्यापर्यंत मिळालेलं नाही. त्यामुळे ती जी घरं आहेत किंवा त्या घरामध्ये राहणारी लोकं जी आहेत ते सुद्धा आजपर्यंत डेव्हलपमेंटच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर प्रभाग क्रमांक 94मध्ये जे मूळ प्रश्न आहे ते हेच आहेत. एक तर डिफेन्स लँड आहे आणि दुसरं शिवालिक व्हेंचर्सच्या बाधित जे काही झोपडपट्टी आहेत, हे दोन खूप गंभीर झालेले प्रश्न आहेत.